हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुढीपाडवा. तर तब्बल तीस वर्षांनी राजयोग या दिवशी तयार झालेला आहे आणि म्हणूनच गुढीपाडव्यापासून या सहा राशींचा भाग्य हे चमकणार आहे आणि पुढील सात वर्ष या राशी अपार संपत्ती आणि धनलाभाचे योग यांच्यासाठी तयार होणार आहेत. तर पहा, मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडवा हा नवीन वर्षातला पहिला सण मानला जातो आणि या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ सुद्धा होत आहे. शास्त्रानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी काही ग्रहांचे दुर्मिळ योग सुद्धा जुळून येणार आहेत. तर गुढीपाडवा हा या दिवशी सकाळपासून राजयोग आणि अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग हे सुद्धा जुळून येत आहेत आणि हा योगायोग तब्बल तीस वर्षांनी जुळून आलेला आहे. आणि यामधली राशींचा जो योग आहे तर त्यावरती शनीचा प्रभाव सुद्धा तयार होत असल्यामुळे प्रभावित राशीवरती शनीची कृपा सुद्धा होणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभे स्थित असल्याने शनीसह मंगळ सुद्धा प्रभावित राशींवरती विकास आणि प्रगतीची भेट देऊ शकतो आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या मुहूर्तावरती कोणत्या राशींच्या लोकांना अपार धनसंपत्ती मिळणार आहे आणि आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल हे घडून येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या आणि धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत आणि हे भौतिक सुख मिळवून देण्याचे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळामध्ये सर्व भौतिक सुख मिळू शकते आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ सुद्धा होऊ शकतो. वाहन सुख तुम्हाला मिळू शकते आणि नवीन मालमत्ता सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता किंवा त्याचा विचार करू शकता. तर या काळात आयुष्यातील अनेक संकटांवरती तुम्ही मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे आणि कुटुंबातील वातावरण हे सुद्धा तुमचं आनंदी राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येणार आहे आणि त्यामुळे या राशीच्या लोकांना पुढील सात वर्ष अपार संपत्ती आणि धनलाभाचे योग सुद्धा जुळून आलेले आहेत. यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मकर राशी.
मकर राशीसाठी तीन पैकी मुख्य दोन राजयोग जे आहेत तर ते आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होणार आहेत आणि त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक कामामध्ये नशिबाची साथ मिळेल. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊ शकते आणि तुमची आर्थिक स्थितीची सुधारणा सुद्धा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त सुद्धा होता येईल आणि मकर राशीला शनीची कृपा लाभेल. एखाद्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद हा सुद्धा तुमचा संपू शकतो. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडली अकराव्या स्थानी गोचर करत आहे, तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहेत. तर या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे आणि येत्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती प्रचंड धनलाभ हा मिळू शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचा सुद्धा योग आहे. नोकरदार मंडळींचं रातोरात नशीब हे पलटू शकतं, संधी तुम्हाला लाभू शकतात. साहस आणि पराक्रमाच्या जोरावर सुद्धा तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि यशस्वी वाटचाल तुम्ही करत राहाल. त्यामुळे चांगल्या प्रकारे फायदा हा तुम्हाला होईल आणि आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहील. उत्पन्नाच्या तुलनेने खर्च कमी झाल्यामुळे बचत देखील तुमची जास्त होईल. आत्मविश्वासाने भरलेले हे तुमचं वर्ष असेल. त्याचप्रमाणे तुम्हाला प्रत्येक तुमच्या कामामध्ये यश मिळेल आणि प्रोत्साहन तुमच्या कुटुंबातील सदस्याकडनं तुम्हाला मिळत राहील. त्यामुळे तुम्ही पूर्ण उत्साहाने या वर्षी तुम्ही काम करत राहाल. आणि त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. गुढीपाडव्याचा हा सण, नवीन वर्षाचे आगमन मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप शुभदायी असे ठरणार आहे. करिअरच्या दृष्टीने या वर्षामध्ये विशेष लाभ तुम्हाला मिळू शकतो आणि तुम्ही खूप दिवसांचा मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा जर विचार करत असाल तर हे वर्ष तुमचं स्वप्नपूर्ती करण्यासाठी ठरणार आहे आणि आलेल्या सर्व योजना या वर्षामध्ये पूर्ण होण्याची प्रबल शक्यता तुमची दिसत आहे. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान मिळणार आहे, तुमची प्रतिष्ठा वाढणार हे वर्ष तुमचं ठरणार आहे. तर या ज्या राशी आहेत तर या राशींचं गुढीपाडव्यापासूनचं नशीब हे बदलणार आहे. तब्बल तीस वर्षांनी हा राजयोग जुळून आलेला आहे. त्यामुळे पुढील सात वर्ष या राशींना अपार संपत्ती, धनलाभाचा योग हा तयार झालेला आहे. तुमची यामध्ये रास असेल तर नक्कीच मला कमेंट करून तुम्ही सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.